ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोरा बंदरा परिसरात मॉकड्रिल, नागरिकांना सतर्क राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. उरण तालुका केंद्र सरकारकडून संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर मोरा बंदरा परिसरात आज आपत्तीजन्य परिस्थितीत बचावासाठी मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्रशासन, सुरक्षा यंत्रणा आणि स्थानिक आपत्कालीन सेवा सहभागी झाल्या आहेत.
मोरा बंदराजवळील परिसर अतिसंवेदनशील मानला जातो, कारण काही अंतरावरच JNPT सारखे महत्त्वाचे बंदर आणि भारतीय नौदलाचा बेस स्थित आहे. अशा ठिकाणी आपत्तीजन्य परिस्थितीत तात्काळ आणि प्रभावी प्रतिसाद देण्यासाठी या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं. या मॉक ड्रिल दरम्यान प्रशासनाने सायरन वाजवले असून नागरिकांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, तसेच प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आलं. ही मॉक ड्रिल म्हणजे प्रत्यक्षात काही आपत्ती घडलेली नसून ती एक पूर्वनियोजित सराव आहे, याची नागरिकांनी नोंद घ्यावी. या सरावाचे उद्दिष्ट म्हणजे आपत्तीच्या वेळी संभाव्य धोके ओळखणे, मदत कार्याचा वेग तपासणे आणि यंत्रणांमध्ये समन्वय राखणे. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे नागरिकांची आणि प्रशासनाची आपत्तीकालीन परिस्थिती हाताळण्याची क्षमता वाढते.